नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बारामतीतील सहयोग सोसायटी या निवासस्थानाबाहेर जिजाऊ ज्ञान मंदिरचे सर्वेसर्वा शिवश्री विनोद जगताप यांनी आमरण उपोषणाचा पवित्रा घेतला असून हे आमरण उपोषण 9 ऑगस्ट अर्थात क्रांतिदिनी सुरू होणार आहे. त्यांच्या या आंदोलनाला स्थानिक संस्था संघटनांचा पाठिंबा मिळत असतानाच आता जिजाऊ ज्ञान मंदिरचे पालक देखील पुढे सरसावले असून संस्थेत राजकारण आणले जात असल्याने येणाऱ्या काळात विधानसभेत आपल्याला वेगळा विचार करावा लागेल असा सूर देखील त्यांच्यातून उमटताना दिसतोय. चला तर पाहूयात पालकांच्या काय आहेत नेमक्या प्रतिक्रिया.
आज या ठिकाणी आम्ही पालक म्हणून या जिजाऊ ज्ञान मंदिरमध्ये आलेलो आहोत. या ज्ञान मंदिरामध्ये ज्ञानार्जन करताना ज्यांनी ही संस्था स्थापन केली असे एक सामान्य कुटुंबातील शिवश्री विनोद जगताप सर यांनी कुठलंही पाठबळ नसताना, एक गुंठा जमीन नसताना स्वतःच्या ताकदीवर ही संस्था उभी केली आणि आमच्या सर्वसामान्य लोकांच्या मुलांना माफक फीमध्ये त्यांनी मुलांना शिक्षण देण्याचे ते काम करतात. अशा या संस्थेमध्ये कुठलंही राजकीय षडयंत्र न आणता, मुलांमध्ये कुठलंही भीतीचं वातावरण निर्माण न करता आम्ही पालकसुद्धा धास्तावलेलो आहोत की जर असं काही घडलं या संस्थेमध्ये तर आम्ही पालकांनी करायचं काय, ह्याचा सुद्धा विचार या राजकीय मंडळींनी केला पाहिजे. आज सर्वसामान्य कुटुंबातील एखादा जर मुलगा स्वतःच्या अस्तित्वात संस्था उभा करून गोरगरिबांची मुलं शिकवत असेल तर त्यांना उलट आपण पालकांनी आणि राजकीय मंडळींनी साथ दिली पाहिजे. आज बारामती तालुक्यामध्ये एवढ्या कमी फीमध्ये इंग्रजीमध्ये शिकवणारी एकमेव शाळा ही जिजाऊ ज्ञान मंदिर आहे आणि कुठलंही आर्थिक सहाय्य नसताना किंवा आर्थिक कुठलेही त्यांचा पाठिंबा नसताना आज स्वतःच्या हिमतीवर त्यांनी एवढं संस्था 700-800 विद्यार्थी म्हणजे 700-800 लोकांचं कुटुंब तिथं अवलंबून आहे पालकांचं, आणि त्यावर जर हे राजकीय किंवा हे प्रशासन जर दबाव आणून काहीतरी नाहक त्रास देऊन संस्थेची नाहक बदनामी करून जर त्रास देत असतील तर हे प्रशासनाला माझं सांगणं आहे की आम्ही पालक म्हणून आम्हीही तुमचा तेवढाच गांभीर्याने विचार करू आणि तो प्रशासनाला एक माझं सांगणं आहे की येणाऱ्या 9 तारखेला शिवश्री जे विनोद सर उपोषणाला बसणार आहेत, आम्ही पालक म्हणून त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत.
विनोद सर 9 तारखेला जे उपोषण करणार आहेत त्यांना आमचा पाठिंबा राहील. तर या शैक्षणिक क्षेत्रात कुठलाही राजकीय हेतू आणू नये किंवा राजकीय दबाव सरांच्यावर आणू नये, ह्या बाबतीत विद्यार्थ्यांचं कुठलंही नुकसान होऊ नये अशी मी प्रशासनाला विनंती करतो आणि त्यांना कुठलाही त्रास होऊ नये या आम्ही पालक म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू. की राजकीय हेतू किंवा शिक्षकांना त्रास देणं किंवा अधिकाऱ्यांनी शिक्षकांना त्रास देणं किंवा संस्थेच्या संस्था चालकांना त्रास देणं हे चुकीचं आहे, कारण 700-800 मुलं या शाळेमध्ये आत्ता शिकत आहेत. त्यांच्या भवितव्याचा हा विषय आहे, तर त्याचा भविष्यात आम्हाला काहीतरी विचार करावा, नेत्यांच्या बाबतीत विधानसभेला विचार करावा लागेल.
विधानसभेला असं शाळेला त्रास मोकळ्यात देणं काही खरं नाही. गोरगरिबाची मुलं इथे शाळा शिकतात. थोड्या म्हणजे थोड्या खर्चात ह्याच्यात ही सेवा चालली, तर ह्यांनी मग इतर ह्याच्यातनं त्रास देऊ नये. म्हणजे शाळेच्या बाबतीत ते राजकारण हे वेगळं या आणि ह्यांनी ही कसं आहे, आता विधानसभा आली त्याच्यामुळे त्याचा पूर्ण विचार करावा लागेल, कारण गोरगरिबाची ह्यांची मुलं शाळा शिकतात त्याच्यामुळं असं म्हणणं आहे माझं.
Jijau Gyan Mandir English medium school, Bhikobanagar. माझी मुलं ही पहिली ते पाचवीपर्यंत शिकत आहे. अतिशय अल्प फीमध्ये इथे शिकवले जाते. गोरगरिबांसाठी ही शाळा खूप महत्त्वाची आहे. <clears throat> तसेच कोरोना काळामध्ये पालकांना जे एक्सपायर झाले त्यांचेसुद्धा इथं संगोपन केलं जातं, त्यांची फी घेतली जात नाही आणि अतिशय कमी फीमध्ये पण सांभाळून घेतलं जातं. तसेच शासनाला एक विनंती आहे की आपण मंदिर बांधण्यासाठी देणगी देतो, हे देतो, तर तिथून काय पिढी घडणार नाही आपली. पण आपण जर शाळेसाठी मदत केली तर नक्कीच आपली पुढची भवितव्याची पिढी घडेल.
मी जिजाऊ ज्ञान मंदिर इंग्लिश मीडियम स्कूलची पालक आहे. गेली 7 वर्ष माझी मुलगी या स्कूलमध्ये शिकत आहे. स्कूलचे प्रेसिडेंट विनोदजी जगताप सर आणि प्रिन्सिपल मॅम यांचं अगदी ग्रामीण भागामधलं हे महत्त्वाचं शैक्षणिक योगदान आहे आणि बऱ्याच स्टुडंटला ग्रामीण भागातल्या खूपच फायदा होतो या शाळेचा. या शाळेत इतर स्कूलपेक्षा वेगळ्या अशा बऱ्याच ॲक्टिव्हिटी राबवल्या जातात, त्यामुळं आम्ही सर्व पेरेंट्स खूप खुश आहोत. परंतु सध्या जे आमच्या स्कूलला सरांना जो काही त्रास दिला जात आहे त्यासाठी आम्ही पालकवर्गसुद्धा चिंतेत आहोत, आम्ही त्याच्या विरोधात आहोत. आणि आम्हाला असं वाटतं की सर जे उपोषण करणार आहेत 9 ऑगस्टपासून, तर शासनाने त्याची दखल घ्यावी आणि हे एक शैक्षणिक कार्य आहे, ज्ञानदानाचं जे कार्य या दाम्पत्यामार्फत चालवलं जात आहे त्याला सहकार्य करावं शासनाने. विरोध तर करूच नये पण सहकार्य करावं, जेणेकरून सर्व स्टुडंटला खूप ग्रामीण भागात एक दर्जेदार शिक्षण मिळेल असं वाटतं. तर शासनाने खूप योग्य प्रकारे सर्व प्रकारे सहकार्य करावं या शाळेला, हीच आमची विनंती आहे.
जिजाऊ ज्ञानमंदिर इंग्लिश मीडियम स्कूलमध्येही माझाही मुलगा शिकत आहे. जिजाऊ ज्ञानमंदिर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे वेगवेगळ्या भागातली पण लोक खूप लांबून लांबून मुलं येतात आहेत. कामळेश्वर असेल, इकडून बारामतीवरून पण मुलं येत आहेत. का येत आहेत? कारण आपल्या स्कूलमध्ये खूप कमी दरात शिक्षण, दर्जेदार शिक्षण दिलेलं जातं. त्याचप्रमाणे सर कोरोनामध्ये जे काही मुलांचे आईवडील एक्सपायर झाले असतील तर त्यांनाही सर अतिशय माफक दरात कमी फीमध्ये शिक्षण देत आहेत.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर जे आहेत ते मुलांबरोबर इथं जास्तीत जास्त रोजगार उत्पन्न करून देण्याचं देखील एक महत्त्वाचे सोर्स झालेले आहेत. कारण या जिजाऊ ज्ञान मंदिर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जवळपास 30 एक महिलांचं तरी घर चालत असेल. त्याच्यामुळे सर जे आहेत ते इथल्या बऱ्याच ज्या टीचर आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा रोजगार म्हणून देखील उपलब्ध आहे. त्याच्यामुळे वारंवार जी स्कूलची तपासणी होत आहे, तर आम्ही पाहतोय की पालक म्हणून तर आम्ही पाहतोच आहे की जे काही शिक्षण दिले जात आहे ते एकदम उत्तम दर्जाचं दिलं जात आहे. त्याचबरोबर शिक्षणाबरोबर ज्या अदर ॲक्टिव्हिटी ज्या स्कूलमध्ये घेत आहेत त्यामुळे देखील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास या स्कूलमधून होत आहे. त्यामुळे शासनाने या शाळेला जरा सहकार्य करावं. जे वारंवार तपासण्या वगैरे होत आहेत त्याचा देखील त्यांनी व्यवस्थित विचार करून आम्हा सर्व पालकांचा विचार करून योग्य तो निर्णय घ्यावा. आणि सर जे उपोषण करणार आहेत त्या उपोषणाला आम्ही सर्व पालकांचा योग्य साथ असेल, पाठिंबा असेल.
पाठिंबा.
आणि जर यामध्ये काही अपरित घडलं किंवा काही चुकीचं घडलं तर त्याला सर्वस्वी शासन जबाबदार असेल असं आम्ही गृहीत धरू.
मीही या स्कूलची पालकच आहे आणि या स्कूलमध्ये माझी मुलगी शिकते. गेले 3 वर्ष झालं शिकत आहे. त्याचबरोबर माझे पुतणे, 2 पुतणे या स्कूलमध्ये शिकतात. सरांनी त्यांना मोफत शिक्षण दिलेलं आहे. मग सर बऱ्यापैकी सगळ्या पालकांचा विचार करतात. जर एका कुटुंबातून 4-5 विद्यार्थी येत असतील तर त्यातला एक विद्यार्थी ते मोफत बसवतात आणि फी ही माफकच ठेवलेली आहे. मग जे काही आंदोलनात बरं वाईट झालं तर याला पूर्ण सर्वस्वी शासन जबाबदार राहील. की पालक म्हणून माझी अशी इच्छा आहे की सरांना जे सर जे काम करतात यात शासनाने त्यांना मदत करावी.